रायगडमध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नद्यांना पूर आलाय. कुंडलिका नदीवरील जुना पूल सध्या बंद आहे. मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झालेली आहे. कुंडलिका नदीवरील जुना पूल देखील बंद आहे, त्यामुळे रायगडमध्ये सध्या ठिकठिकाणी पाणी पातळीमध्ये वाढ होताना दिसते आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर जैन यांनी.
मी आता कुंडलिका नदी तीरावर उभा आहे आणि आपण पाहू शकता माझ्या मागे कुंडलिका नदी आहे. ही पूर्णपणे धोक्याच्या पातळीच्या खाली आहे आणि अशा तर शनिवारपासून कंटिन्यू पाऊस पडत असल्याने या ठिकाणी काल बऱ्यापैकी पाणी साठला होता, परंतु आज रात्रीपासून पावसाचा जो जो जोर आहे तो कमी झाला असल्याने या ठिकाणी पाण्याचा जोर सुद्धा कमी प्रमाणात झालेला दिसत आहे. एकंदरीत पाहिलं तर या नदीचा जो प्रवाह आहे तो मोठा आहे, त्याचबरोबर जी खाडी आहे ती जवळ असल्याकारणाने जो वरून येणारं पाणी आहे त्याचा निचरा लवकर होत आहे कारणाने या ठिकाणी तितकीच भीती अशी नाही आहे. परंतु आता आपण पा माझ्या मागे पाहू शकता की जी पाण्याची पातळी आहे ती पूर्णपणे नियंत्रणाशी किंवा धोक्याच्या पातळीच्या खाली असल्याकारणाने या ठिकाणी वाहतूक जी आहे ती सुरळीत आहे. अशातच या ठिकाणी एक नवीन आणि एक जुना पूल आहे. या दोन पुलांमधले जो नवीन पूल आहे तो वाहतुकीची सुरळीतपणे चालू आहे, तर जुना पूल जो आहे तो कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी या ठिकाणी बॅरिकेड लावून बंद रहदारीसाठी बंद करण्यात आलेला आहे. परंतु रायगडमध्ये Sindhudurg, Ratnagiri, महाड, पोलादपूर किंवा Raigad मात्र पावसाचं प्रमाण जास्त असल्याकारणाने या ठिकाणी प्रचंड पाऊस पर्जन्यमान होत आहे. बऱ्याच ठिकाणी वाहतूक ही धीम्या गतीने किंवा काही ठिकाणी विस्कळीत झालेली आपल्याला सकाळपासून बातम्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहिला तर रायगडमध्ये जो रोहा आहे या ठिकाणी पावसाचं प्र-, प्रमाण कमी आहे, पण दिवसभर जर पा-, पावसाचं प्रमाण वाढला तर या ठिकाणी पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे दर्शवली येते. परंतु अशा या सद्यस्थितीत या ठिकाणी पाण्याची पातळी आहे ही धोक्याच्या पातळीच्या खाली असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. Pudhari news, Sagar Jain, Raigad, Roha.